संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर मिलिंदजी बाराहाते सर यांच्या मार्गदर्शनाखाली संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ व जी.एच. रायसोनी विद्यापीठ अमरावती यांच्यासोबत नुकताच सामंजस्य करार झालेला आहे. या सामंजस्य कराराचं वैशिष्ट्य म्हणजे या सामंजस्य कराराच्या अंतर्गत increase the scientific relation and mutual collaboration, exchange of information, material and scientific information in those field which are interest to both, promote teaching in the field of mutual interest, curriculum development, participation in seminar and academic meeting, collaborative research project, credit transfer, dual degree, joint PhD program, two-way exchange between universities of student and faculty या 10 मुद्द्यांवर हा सामंजस्य करार झालेला आहे. असाच सामंजस्य करार स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड याच्यासोबतही संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा झालेला आहे. आणि याच 10 मुद्द्यांवर महाराष्ट्रातील अकृषी विद्यापीठ जे आहे, पुणे विद्यापीठ, नागपूर विद्यापीठ, गडचिरोली विद्यापीठ आणि सोलापूर विद्यापीठ, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अशा सर्व महाराष्ट्रातील याच्यासोबत आपण जो ड्राफ्ट त्यांच्याकडे पाठवलेला आहे आणि या भविष्यामध्ये या विद्यापीठांसोबतही आपला सामंजस्य करार होईल अशी आशा बाळगतो. आणि या सामंजस्य कराराचा आपल्या विद्यापीठातील विद्यार्थ्यांना व शिक्षकांना नेहमी फायदा होईल या अनुषंगाने आपलं विद्यापीठ समोर अग्रसर होत आहे. धन्यवाद.
आज एक ऐतिहासिक अशी घटना मी मानतो की संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती आणि जी.एच. रायसोनी युनिव्हर्सिटी अमरावती या दोघांमध्ये आम्ही एक संगनमत करार असा नुकताच त्याची स्वाक्षरी झालेली आहे. या कराराच्या माध्यमाने दोन्ही विद्यापीठ प्रगतिशील पथावर राहतील असा मला विश्वास वाटतो. विविध विभाग रायसोनी युनिव्हर्सिटीमध्ये आहेत आणि तशाच प्रकारचे विभाग संत गाडगेबाबा विद्यापीठात देखील कार्यरत आहेत. आपण सर्व जाणतोच की जे नवीन शैक्षणिक धोरण 2020 हे सगळ्याच विद्यापीठांमध्ये त्याची अंमलबजावणी होते आहे आणि ह्या अंमलबजावणीकरता विविध विद्यापीठं, विविध शैक्षणिक संस्था या जर एकत्रित येऊन कार्यरत झाल्या तर मला असं वाटतं की ह्या पद्धतीचं धोरण आपण अधिक प्रभावीपणे राबवू शकू आणि त्या दृष्टीने देखील हा MOU हा अत्यंत महत्त्वाचा आहे. मी या निमित्ताने संत गाडगेबाबा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराहाते, प्रकुलगुरू डॉक्टर ढोरे, कुलसचिव विद्यापीठाचे अविनाश असनारेजी आणि डॉक्टर लाड या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो.